सांगली जिल्ह्यातील घरफोडीचे चार गुन्हे उघड, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई, रेकॉर्डवरील तीन आरोपी जेरबंद, साडेचार लाखाचा मुद्देमाल जप्त. घरफोडीचे चार गुन्हे उघडकीस आले असून रेकॉर्डवरील तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपींच्याकडून सोने, चांदीचे दागिने, रोख रक्कम असा साडेचार लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने ही कारवाई केली आहे. आरोपी सुदर्शन सुनील यादव, मुनीब मुश्ताक भाटकर, दीपक गंगाप्पा आवळे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. तपासामध्ये आरोपींनी सांगली जिल्ह्यात चार घरफोडी केल्याची कबुली दिली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे, police head constable Amol Aidale, Basavaraj Shirguppi, Gundopant Dodkar, police Naik Anant Kudalkar, police शिपाई अभिजित माळकर, संकेत कानडे, ऋषिकेश सदामते, अजय बेंदरे, रोहन घस्ते, कॅप्टन गुंडवाडे, विजय पाटणकर यांनी तपास पथकात सहभाग घेतला.